नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी कोकणातल्या भूतांविषयी एक भाग पाहिला होता. कोकणात जेवढे भूताचे प्रकार आहेत तेवढे भारतात कुठे आढळत नाहीत. कदाचित आदिवासी भागामध्ये काही राज्यामध्ये ते आढळू शकतात. आता ह्या भूतांचं एक आणखी वैशिष्ट्य आहे कोकणातलं की जसे त्याचे प्रकार आहेत वेगवेगळे, जसं एक वायंगी नावाच्या भूताची माहिती आपण पाहिली होती की ते विकत घेता येतं. तर भूत विकत घेता येते ही कल्पनाच नवीन आहे आणि ज्याच्याकडे पैसा आहे तोच घेऊ शकतो आणि ते भूत मग त्याला खूप पैसे देतं असंही म्हणतात. दुसरा त्या भूताचा उपयोग असा आहे की त्याच्या शत्रूला त्रास द्यायचा असेल तर ते भूत देतं. तर हा भाग जेव्हा आपण पाहिला त्यानंतर मला काही फोन आले बऱ्याच ठिकाणाहून महाराष्ट्रातून की आम्हाला भूत विकत घ्यायचं. मी त्यांना म्हटलं असं भूतभीत काही नसतं, ही कल्पना आहे आणि असं भूत असतं तर आपल्याला खूप काही गोष्टी करता आल्या असत्या. उदाहरणार्थ आपल्याला आता पाकिस्ताननी आपल्या सव्वीस लोकांना मारलं आपण मानलं आणि ते चार लोक अजून सापडत नाही, त्यांना सापडण्यासाठी या वायंगी नावाच्या भूताला पाठवलं असतं, त्यांनी पकडून आणून दिलं असतं. म्हणजे आपल्याला तिकडे काही बॉम्ब वगैरे हल्ला किंवा मिसाईल पाठवायची गरज पडली नसती, अनेक प्रश्न मिटले असते. पण असं काही नसतं. आपण या गोष्टी यासाठी सांगतोय की ह्या समजुती आहे एवढं आपल्याला कळावं. दुसरी गोष्ट, भूताबद्दल एक समजूत अशी आहे की भूत निर्माण का होतं की एखाद्या माणसाचा मृत्यू झाला, एखाद्या व्यक्तीचा, माणूस म्हणजे पुरुष नाही स्त्री असो कोणी असो, तर मृत्यू झाल्यानंतर त्यावर जर नीटपणे अंत्यसंस्कार केले गेले नाही किंवा त्याची इच्छा अपूर्ण राहिली तर त्याचं भूत होतं, तो भटकत राहतो. म्हणून तो कुठे राहतो तर पडक्या वाड्यात राहतो, किल्ल्यावर राहतो किंवा चौकात राहतो, अशा अनेक अडगळीच्या ठिकाणी राहतो आणि मग आपण गेलो तर तो आपल्याला त्रास देतो वगैरे वगैरे. या समजुती का निर्माण झाल्या की एक तर आपल्याला भूत ह्या संकल्पनेबद्दलच नीट माहिती नाही, आत्मा नावाची काही वस्तू असते असते की नाही त्यावर जी चर्चा भारतीय तत्वज्ञानात झालेली आहे त्याबद्दल आपल्याला माहित नसते. तर अशा तऱ्हेने माणूस मेला तरी त्याचा आत्मा मरत नाही ही जी तत्वज्ञानातली एक संकल्पना आहे त्या संकल्पनेवर भूताची संकल्पना आधारलेली आहे. आपण यापूर्वी याविषयी माहिती पाहिली होती एका भागात. तर गीतेमध्ये एक श्लोक आहे आत्म्याबद्दल, आत्म्याच्या अमरत्वाबद्दल. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे कृष्ण अर्जुनाला असं म्हणतो की तू लोकांना मारणार, तू कोण रे मारणारा, तुझ्यात तेवढी ताकद आहे काय? आणि मारल्याने माणूस माणूस मरेल ना, देह मरेल, पण आत्म्याला मात्र त्याचा कोणताही दोष लागत नाही. नयनम छिंदंती शस्त्राणी, आत्मा हा शस्त्रांनी मारला जात नाही. न शोषयती मारुतः, म्हणजे पा वाऱ्याने तो सुकला जात नाही. न चैनम क्लेद यंती आपो, म्हणजे पाण्याने ओला होत नाही आणि अग्नीने तो जाळला जात न. शो नयनम छिंदती शस्त्राणी, नंतर शेवटलं वाक्य आहे तो अग्नीने जाळला जात नाही. म्हणजे आत्मा हा अमर आहे असं ठासून सांगण्याकरता गीता ज्यांनी कोणी निर्माण केली असेल. आता गीतेबद्दल खूप चर्चा होते आहे की इतकं मोठं विमान अहमदाबादकडून निघालेलं विमान अहमदाबादमध्ये पडलं, पण त्यात गीता वाचली. अशा चुकीच्या समजुती पसरवण्यात आपला मीडिया आणि आपले काही धर्मभिरू असे धर्मांध लोक मात्र पुढे आहेत. माणूस मेल्याचं दुःख नाही, पण गीता वाचली याचा वाचली याचा आनंद, त्या लोकांनी गीता खरंच वाचली आहे का, हा एक मुद्दा आहे. तशा तऱ्हेने गीतेच्या ह्या तत्वज्ञानाने आत्म्याचं अमरत्व प्रस्थापित केलंय. पण गीता निर्माण व्हायच्या आधी ज्या भगवान बुद्धांनी आत्म्याचं अमरत्व नाकारलं त्याचा विचार खोडण्याकरता गीतेची अशी निर्मिती करण्यात आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ज्या तऱ्हेने माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा शिल्लक राहतो ही संकल्पना खोटी आहे, तशीच माणसाच्या मृत्यूनंतर त्याची जात शिल्लक राहते हे मात्र खरं आहे. म्हणजे माणूस मेल्यानंतर आपण त्याच्याकडे जातीच्या दृष्टीने पाहतो. कितीही मोठी व्यक्ती असो, ती मरण पावली तर तिच्या कर्तृत्वाचा उल्लेख न होता तिच्या जातीचा उल्लेख वारंवार होतो. तर या संकल्पनेवर आधारित, म्हणजे आत्म्याचं अमरत्व आणि जातीचंही अमरत्व या संकल्पनेवर आधारित कोकणातल्या भूताच्या जाती ही संकल्पना आहे. आपण त्या भूतांच्या जातीचा उल्लेख जर केला तर गंमत वाटेल की त्या आडनावाची लोक आजही अख्ख्या महाराष्ट्रात आहे, नुसतं कोकणात नाही. तर एक कुळ नावाचा एक शब्द आहे, म्हणजे आपल्या भारतातच जाती आहे असं नाही, भारताबाहेरच जाती आहे. भारतात फक्त अस्पृश्यता आहे, ही इतर देशामध्ये नाही. जसं आता हॅरी पॉटर हा शब्द आपण ऐकला, यातला पॉटर म्हणजे कुंभार, म्हणजे पॉटर आडनावाचा माणूस असेल म्हणजे त्याचे पूर्वज किंवा त्याच्या घरात कुठेतरी कुंभार काम करत असला पाहिजे. शू मेकर नावाचा एक शास्त्रज्ञ होता, त्याने ज्या धूमकेतूचा शोध लावला त्या धूमकेतूचं नाव दिलं शू मेकर. शू म्हणजे बूट आणि मेकर म्हणजे बनवणार, बूट बूट बनवणार म्हणजे चांभार. कार्पेंटर आडनावाचे लोक सुद्धा आपल्याला आढळतात, अनेक साहित्यिक सुद्धा. गोल्डस्मिथ, ब्लॅकस्मिथ, गोल्डस्मिथ म्हणजे सोनार, ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार. तर ही आडनावं आपल्या युरोपमध्ये आढळतात, याचा अर्थ त्याही ठिकाणी या कारागीर वर्गांच्या जाती अस्तित्वात आहेत. जातीबद्दल आपण असं म्हणू शकत नाही की भारतातच आहे, जगभरच आहे. पण त्या जातीवरून एकमेकाला हीन लेखण्याची प्रथा मात्र भारतात जास्त प्रभावी आहे इतर देशापेक्षा. आता कोकणामध्ये रवळनाथाची कुळे नावाच्या भूतांची एक यादी आहे. भालचंद्र आकलेकरांनी कोकणचा सांस्कृतिक इतिहास या त्यांच्या पुस्तकामध्ये ती यादी दिली आहे. सोळा ते सतरा जी भूतांची यादी आहे त्यांना रवळनाथाची कुळे म्हटलंय. आता कुळ म्हणजे काय, तर कुळ म्हणजे शेती, कु म्हणजे जमीन आणि कुळ म्हणजे शेती करणारा म्हणजे शेतकरी. आता ह्या शेतकऱ्यांच्या वस्तीला कुळवाडी म्हणतात आणि त्यातून मग कुणबी शब्द तयार झाला. कुणबी शब्दाचा अर्थ होतो शेती करणारा. तर रवळनाथाची कुळे हा जो शब्द आहे तो का तयार झाला, कारण रवळनाथ नावाचं एक दैवत हे कोकणामध्ये आहे, तसं गोव्यामध्ये सुद्धा आहे. आणि असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा या गावात पहिल्यांदा रवळनाथाची उपासना सुरू झाली, तिथून ती कोकणात गेली, तिथून मग ती गोव्यात गेली. त्या रवळनाथाची कुळं आहेत त्या सगळ्यांना भूत म्हटलं आहे. आणि अ ही जी आहे कुळं, तर त्यात ज्यांचा समावेश आहे ती सगळी दैवत सुद्धा आहेत. रवळनाथ हे दैवत आहे, त्याला क्षेत्रपाळ दैवत म्हणतात. क्षेत्रपाळ म्हणजे शेतीचं रक्षण करणारा, क्षेत्ररक्षक शब्द आपल्याकडे आहे तसा शेतीचं रक्षण करणारा क्षेत्रपाळ दैवत रवळनाथ आहे. आणि त्याची जी पूजा आहे ती वेंगुर्ले आणि देवगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात केली जाते. या परिसरात त्याची दोनशे अकरा देवालय आहेत. सावंतवाडी तालुक्यात सर्वात जास्त रवळनाथाची मंदिर आहेत. साधारणपणे रवळनाथाची मूर्ती उभी आणि चतुर्भुज अवस्थेत असते. त्याचा डावा पाय किंचित झुकलेला आणि त्याच्या चार हातांमध्ये त्रिशूल, डमरू, खड्ग आणि अमृत पात्र असतं. त्याच्या मस्तकावर मुकुट, नासिकाग्र दृष्टी त्याची असते. त्याच्या गळ्यात चार मुंडमाळा असतात. मुंड म्हणजे मानवी कवट्यांची माळ आणि ओठावर मिशा असतात. त्याच्या दोन्ही बाजूला चौरीधारक परिचारक परिचारिका असतात दोन्ही बाजूला, पण तरी त्याला ब्रह्मचारी म्हटलं जातं. त्याची आयुध जी दाखवली जातात ती शिवावताराच्या सारखी, शिवा शिवाचा अवतार, शंकराचा अवतार म्हणून त्याला मानलं जातं. त्याच्याशी विषय विद्वानांमध्ये फार वेगवेगळे मतप्रवाह आहे, त्याचा उल्लेख या ठिकाणी करायला हरकत नाही. रेवणनाथ या शब्दाचा अपभ्रष्ट रूप म्हणून रवळनाथ आहे असं एक मत आहे. त्याला कोकणी विद्वान डॉक्टर बाबुर्डेकर यांनी स्वीकृती दिली आहे. गोव्यातील एक मोठे संशोधक होऊन गेले शनै गोयबाब यांनी ऐन वेलार नावाच्या ग्रंथामध्ये त्याला पूर्ववैदिक म्हणजे वेदाच्या किंवा वैदिकांच्या पूर्वीची देवता म्हटलंय. त्यांचं जे मत आहे ते या ठिकाणी पाहायला हरकत नाही. रवळ हा शब्द राहुल या शब्दापासून व्युत्पन्न झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि राहुल हा शब्द राऊळ या शब्दापासून निष्पन्न झाला.
राऊळ या शब्दाचा अर्थ मंदिर असा होतो आणि राऊळ शब्द तयार जो झाला तो वारुळ या शब्दापासून तयार झाला. तर वारुळ शब्द हा कशाचा प्रतीक आहे? नागाचं निवासस्थान, ज्या ठिकाणी नाग राहतात ते ठिकाण. मराठी भाषेत वारुळ या शब्दाचं उच्चार परिवर्तन झालं, वर्ण परिवर्तन त्याला म्हणतात, त्यामुळे राऊळ शब्द तयार झाला. वारुळ पासून राऊळ शब्द तयार झाला आणि राऊळ पासून राहुल आणि राहुल पासून रवळनाथ. रवळनाथ हे जे दैवत आहे कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये, त्याला नागरूप मानलं गेलं आहे. म्हणजे शिवाचा तो अ संरक्षक आहे, तो शक्तीचाही संरक्षक असतो. सांतेरी हे जी कोकणातली आणि गोव्यातली मातृदेवता आहे तिचा रक्षक तो मानला गेलाय. काही ठिकाणी सांतेरीचा पती म्हणून त्याची ओळख सांगितली जाते. सातेरी मातृदेवता वारुळ रूप आहे, वारुळ रूप आहे आणि वारुळ रूपात तिची पूजा केली जाते. काही ठिकाणी सातेरीची मंदिरं वारुळाची प्रतिकृती तयार करून दगडातून तयार करण्यात आलेली आहेत आणि नैसर्गिकरित्या वारुळ वाढत जातं, ते अशीही मंदिरं कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये आहेत. वारुळाचा अधिपती म्हणून त्याला रवळनाथ म्हटलं गेलं असावं, असा एक निष्कर्ष शनै गोयबाब यांच्या अभ्यासातून बाहेर आला. आता जी कोकणात रवळनाथाची कुळे म्हणून जी यादी दिली आहे ती भूतपिशाच्यांची यादी आहे. ते सोळा प्रकार त्यांनी सांगितले. त्यात पहिला प्रकार आहे वेताळ, दुसरा समंद, तिसरा ब्रह्मग्रह, चौथा देवचार. आपण देवचारावर दोन भाग यापूर्वी पाहिले. मुंजा नावाचा एक प्रकार आहे भूताचा, खवीस आहे, गिर्रा, झोटिंग, वीर, चेडा, म्हसोबा हे सुद्धा एक भूत आहे. लाव आणि लावसट हे स्त्री भूत आहे. जखीण अलवंत नावाची एक तिथे स्त्रीभूत आहे. हडळ नावाची एक स्त्रीभूत आहे. सटवाई जिला आपण सटवी म्हणतो तेही भूत म्हणून त्या ठिकाणी मानलं जातं. आणि कबंद ज्याला डोकं नाहीये असा बिनडोक अशा तऱ्हेचा एक भूत त्या ठिकाणी आहे. आता यात बहुतेक भूत ही जातीशी संबंधित आहेत. ब्रह्मराक्षस नावाचं जे भूत आहे ते पिंपळावर राहणारं भूत सर्व भूतामध्ये शक्तिशाली मानलं आहे. त्याच्या कचऱ्यात कोणी सापडला तर सुटणं अशक्य असतं. आता हे भूत कसं तयार होतं? तर ब्राह्मणांचा द्वेष करणारे, त्यांच्या कर्तव्यास हीन लेखणारे व त्यांची चेष्टा करणारे अतृप्त आत्मे ब्रह्मसंबंध या भूतयोनीत जातात. मुंज झाल्यावर सोडमुंज होण्या अगोदर एखादा मुलगा मरण पावला तर तो मुंजा होता, अर्थात ब्राह्मणच आहे. त्याचा आत्मा पिंपळावर किंवा विहिरीत वास करतो. उपनयन संस्कार त्रैवर्णिकात होत असल्यामुळे ब्राह्मणांशिवाय क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातील मुंजे असतात. मुंजे आडनावाचे लोक आपल्याला ब्राह्मणात आढळतात, पण ह्या तीनही वर्णामध्ये अशा तऱ्हेने मुंजा नावाचा भूत असेल तर तो कसा असतो? जिवंतपणे लोभी आणि इच्छा पूर्ती न झालेला संन्यासी असतो.
संबंध झाल्यावर तो पैसेवाल्यांना संपत्तीचा उपभोग घेऊ देत नाही. ज्यांनी कधी संभोग केला नसतो असे पुरुष मेल्यावर संबंध होतात असंही म्हणतात. विकृत प्रवृत्ती असलेले मनुष्य किंवा स्त्री मृत्यूनंतर सैतान म्हणतात. स्त्री बाळंतोंड दहा दिवसाच्या आत मृत्यू पावल्यास तिला हडळ या भूतात तिचा समावेश होतो. हडळीला हेडळी, डाकीण, सटवी असे म्हणतात. डाकीण आणि सटवी ह्या मातृदेवता आहेत हे आपण यापूर्वी पाहिलं होतं. कोकणातील सर्वात प्रसिद्ध भूत म्हणजे भूत म्हणजे वायंगी. तर त्याच्याविषयी कोकणात अशी धारणा आहे की ते विकत घेता येतं. आपण त्यापूर्वी यापूर्वी त्याची माहिती पाहिली होती. अशा भूतांच्या वेगवेगळ्या जाती ह्या कोकणात सांगितल्या जातात आणि काही भूत आहेत झोटिंग वगैरे, तर ती आडनावं आपल्याला इतर अनेक जातीत सापडतात. मुसलमानाचे काही भूतं असतात, कोळ्यांची काही भूतं असतात, ख्रिश्चनांची भूतं असतात, हिंदूंची भूतं असतात. अशा तऱ्हेने भूतांच्या वेगवेगळ्या जाती या कोकणामध्ये प्रचलित आहेत. अर्थात माणसाच्या मनातली जात जात नाही, तसं भूताची संकल्पना सुद्धा जात नाही. आणि ज्या जातीचा माणूस मरण पावला त्या जातीचं नाव त्या भूताला दिलं जातं आणि बरेचदा त्याशी आडनाव सुद्धा त्या ठिकाणी आढळतात. आता भूतांच्या जातीमध्ये काही जातींचा उल्लेख राहिलेला आहे, तो पाहू आपण. खवीस नावाचं एक भूत आहे, ते अपंग या प्रकारात येतं. कुबड आलेलं, हातपाय नसलेलं आणि आंधळ असलेलं हे भूत असतं. म्हणजे जी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या अपंग आहे ती व्यक्ती आकस्मिकरित्या मृत्यू पावली तर त्या व्यक्तीच्या इच्छा अपूर्ण राहिल्या तर ती व्यक्ती खवीस बनते. खवीस आडनावाचे लोक आपल्याला कोकणात आढळतात. हे भूत हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मामध्ये आहे. अतिशय शक्तिशाली आणि लवकर बाधा न सुटणारं हे भूत असतं असं म्हणतात. कोळी किंवा मुसलमानांच्या भूतांना झोटिंग म्हणतात. झोटिंग आडनावाचे लोक सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात दिसतात. झोटिंग किंवा खवीस हे जर अहिंदू असतील म्हणजे हिंदू नसतील तर त्यांची बाधा दूर करणं हे हिंदू देवऋषाच्या हाती नसतं, मग त्याला त्या त्या धर्माच्या देवऋषाकडे जावं लागतं. अविवाहित शूद्र पुरुष मेल्यावर भूत झाला तर त्या भूताला तळखांब म्हणतात. कुणब्याच्या भूताला दाव म्हणतात. हे बहुधा एकाकी भटकतं. वेदविद्या संपन्न पण ज्ञानाचा गर्व असलेल्या ब्राह्मणाचा आत्मा जेव्हा भूत होतो तेव्हा अशा भूताला ब्रह्मग्रह म्हणतात. वेद पारंगत ब्राह्मणाच्या भूताला महापुरुष भूत म्हणतात. गोव्यामध्ये प्रामुख्याने काही मंदिरामध्ये लहान लहान घुमट्या असतात, त्या ठिकाणी महापुरुष भूत सुद्धा असतं. वीर श्रेणीतील भूत ही अविवाहित क्षत्रियांची असतात. कधी ती अमराठी तर कधी परप्रांतीय क्षत्रियांची असतात. अविवाहित स्त्रीचे भूत शाखिणी म्हणून ओळखलं जातं. शाकिणी हे डाकिणीचे एक नाव आहे. साती आसरामध्ये सुद्धा शाकिणीचा उल्लेख येतो. भूत आणि पिशाच यांच्या श्रेणीमध्ये कोकणी लोकांनी ज्यांचा समावेश केला त्यातल्या बऱ्याचशा भूतांना दैवत म्हणून मान्यता आहे. जसं वेताळ आहे, वीर आहे, वसोबा आहे, जखीण आहे, सटवाई, ही भूत जी आहे ती दैवत म्हणून सुद्धा प्रस्थापित झाली आहे. याचा एक अर्थ असा होतो की ज्या लोकांना या दैवतांचा विरोध आहे त्यांचा उल्लेख हा भूतांमध्ये करण्यात आला, म्हणजे त्यांना बदनाम करण्यात आलं. म्हणजे दोन परस्पर विरोधी अशा संप्रदायांच्या या समजुती आहे. मुळात भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नसते, पण दैवत जी निर्माण झाली आहे त्यामागे एक इतिहास आहे आणि तो इतिहास आपण सातत्याने मातृदेवतांच्या संदर्भात पाहत असतो. म्हणून त्या मातृदेवतांचे विरोधक जे होते त्यांनी त्या सगळ्या मातृदेवतांना भूतांच्या श्रेणीत टाकलं. म्हणजे अशा तऱ्हेने हा विकृत दृष्टिकोन किंवा परस्पर विरोधी दृष्टिकोन किंवा एकमेकाच्या विरोधातला दृष्टिकोन व्यक्त करण्याकरता ह्या समजुती दृढ झालेल्या आहेत. त्या समजुतीकडे आपण या दृष्टिकोनातून पाहावं, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. धन्यवाद.